नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा GR आलेला आहे. हा GR आहे मित्रांनो ativrushti पूर या संदर्भात. शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं जून ते ऑक्टोबर या दरम्यान. तर ते जून ते ऑक्टोबर जे नुकसान झालेलं होतं मित्रांनो, त्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या शेतकऱ्यांना, अशा 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता हे पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये कोणते शेतकरी असणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांसाठी किती पैसे मिळणार आहेत या संबंधित सर्व माहिती या GRच्या माध्यमातून बघणार आहोत. महत्त्वाचे मुद्दे या GRमध्ये आपण बघतोय. हा जो GR आहे मित्रांनो, जर तुम्हाला पाहिजे असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर बघूया मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2024 मुख्यतः माहे, ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात ativrushti पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. आता यामध्ये नेमकं त्यांनी काय सांगितलेलं आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, बघा, जून ते ऑक्टोबर 24 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात ativrushti पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भ दिन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 2920 कोटी 57 लक्ष 50 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, 2900 कोटी रुपये या ठिकाणी वितरित होणार आहे आणि हे शेतकऱ्यांना डिरेक्टली DBT पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. shasan nirnay महसूल व वन विभाग दिनांक 1/1/24 नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. मित्रांनो, 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे पैसे मिळणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता बघूया यामध्ये कोणकोणते जिल्हे आहे आणि कोणत्या जिल्ह्याला किती पैसे या ठिकाणी देण्यात येणार आहे. ठीक आहे, आता यामध्ये बघा, छत्रपती संभाजीनगर विभाग जो आहे यामध्ये जालना जिल्हा येतो, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड. आता यामध्ये डबल डबल तुम्हाला जिल्हे दिसत असतील.
परंतु जसा प्रस्ताव गेलेला आहे मित्रांनो त्यानुसार परत परत हे पैसे आलेले आहेत. यामध्ये मित्रांनो जसं नुकसान झालेलं आहे त्यानुसार परत परत हा प्रस्ताव गेलेला आहे आणि त्यानुसार हे पैसे आलेले आहेत. आता या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांची संख्या दिसते, बाधित क्षेत्र दिसतं हेक्टरमध्ये, कालावधी दिसतोय आणि शेवटी तुम्ही बघू शकता मित्रांनो निधी आहे. ही जी रक्कम आहे पूर्ण लाखामध्ये आहे. आता कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मिळालेली आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अशी एकूण रक्कम तुम्हाला या ठिकाणी खाली दिसत असेल मित्रांनो आणि त्यानुसार जी शेतकरी संख्या आहे ती सुद्धा या ठिकाणी दिसते. तर अशाच पद्धतीने मित्रांनो सर्व जिल्ह्यांची माहिती या ठिकाणी आहे. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये मी जिल्हे जेवढे सांगितलेले आहे त्या जिल्ह्यांना आणि त्या शेतकऱ्यांना ही संख्या जी दिलेली आहे शेतकऱ्यांची यांना हे पैसे मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो नागपूर. नागपूरमध्ये बघा वर्धा, नागपूर जिल्हा, गोंदिया, भंडारा, पुन्हा वर्धा या ठिकाणी आलंय कारण प्रस्ताव परत गेलेला आहे. त्याच्यानंतर गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा परत. ठीक आहे, तर या पद्धतीने या ठिकाणी शेतकरी संख्या आणि पैसे या ठिकाणी तुम्हाला शेवटी दिसत आहे. त्यानंतर आहे मित्रांनो नाशिक जिल्हा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यांचं सुद्धा सेम आहे. शेतकरी संख्या आणि पैसे दिलेले आहेत. त्यानंतर बाधित क्षेत्र सुद्धा दिलेलं आहे. शेवटी आहे मित्रांनो पुणे विभाग. आता पुणे विभागामध्ये सातारा, सोलापूर, सांगली हे 3 जिल्हे येतात आणि या 3 जिल्ह्यांसाठी या ठिकाणी शेतकरी संख्या तुम्ही बघू शकतात आणि त्यांना दिलेले पैसे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. असे एकूण 2920 कोटी 57 लाख रुपये या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. हे सर्व पैसे जे आहेत मित्रांनो या 22 जिल्ह्यांना वितरित होणार आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याचे संकेत आहे. ठीक आहे, कारण दरवर्षी उशिरा हे पत्र निघत असतं. सरकारचा जो GR असतो तो उशिरा निघतो आणि यावर्षी जो GR आलेला आहे तो लवकर आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हे जे पैसे आहे मित्रांनो लवकरच मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा GR होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.